ठाण्यातील सीकेपी समाजाच्या भेटीला मनसे उमेदवार. सीकेपी समाजाच्या उपस्थितीत अविनाश जाधव यांच्याकडून पाच वर्ष काम करण्याच्या वायद्याचे धनादेश वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अविनाश जाधव हे ठाण्यातील सीकेपी समाजाच्या भेटीला पोहोचले. गुरुवारी सायंकाळी ठाण्यातील सीकेपी हॉलमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात पाच वर्ष काम करण्याच्या वायद्याचे धनादेश वाटप करण्यात आले. येत्या काही दिवसात अशा प्रकारचे धनादेश ठाणेकरांना वाटप करणार असून हीच माझी काम करण्याची गॅरंटी असल्याचे अविनाश जाधव यांनी सांगितले. ठाण्यातील विविध समाजांनी मनसेला पाठिंबा दिला आहे. दहीहंडी पथके, बंजारा समाज, युथ मराठा बिझनेसमॅन या संघटनेने देखील पाठिंबा दिला आहे. विविध समाज मनसेच्या अविनाश जाधव यांच्या पाठीशी उभे राहत असताना ठाणे शहरात मोठ्या संख्येने असलेल्या किंबहुना मनसे प्रमुख राज ठाकरे यांना मानणाऱ्या सीकेपी समाजानेही मनसेला साथ दिली आहे. जनतेच्या या पाठिंब्याच्या अवेर न करण्यासाठी यावेळी अविनाश जाधव यांनी उपस्थित नागरिकांना पाच वर्ष काम करण्याचे वचन म्हणून स्वाक्षरी केलेले धनादेश वाटप केले. काय आहे मनसेचा धनादेश? अविनाश जाधव यांनी नागरिकांना एक धनादेश दिला आहे आणि या धनादेशमध्ये रकमेच्या जागी पाच वर्षात किती दिवस आहेत ते लिहिलेलं आहे. हे धनादेश ठाणेकरांसाठी दिलेला आहे. याबाबत अविनाश जाधव म्हणाले की, माझ्या नावाचा सही केलेला धनादेश मी सगळ्यांना देणार असून हा धनादेश वाटणारा आहे. पाच वर्ष म्हणजे अठराशे पंचवीस दिवस मी काम करणार आहे. हा धनादेश आज सीकेपी समाजाला दिलेला आहे. पुढे देखील भविष्यात अशा प्रकारे मी हे धनादेश सगळ्यांना देणार असल्याचे सांगितले.
मला असं वाटतं की आज हे मला इथे सी के पी समाज जे ठाण्याचं मुख्य ऑफिस आहे तिथे बोलवलं होतं. आज सी के पी समाजाने आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि ठाण्यामध्ये सी के पी समाज खूप मोठा आहे. सो त्या सगळेजणं आमच्याबरोबर राहणार आहेत असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. उत्तम काम आमच्याकडनं व्हावं यासाठी हा त्यांचा पाठिंबा आहे. आणि मला असं वाटतं की अशा आज दिवसभरात विविध समाजाने मनसेला मला पाठिंबा दिलेला आहे, दहीहंडी मंडळाने दिलेला आहे, बंजारा समाजाने दिलेला आहे, युथ मराठा बिझनेसमॅन या संस्थेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आता सी के पी समाजाने पाठिंबा दिलेला आहे. सो विविध समाज हे माझ्यासोबत उभे राहत आहेत. पुढच्या काही दिवसात जेवढी समाज आहेत किंवा विविध संघटना आहेत हे तुम्हाला माझ्यासोबत उभं राहिलेलं दिसते. आम्ही आजचा जो चेक आहे तो लोकांना दिलेला आहे. त्या चेकच्या अमाऊंटच्या जागेमध्ये पाच वर्षात किती दिवस आहेत ते लिहिलेले आहेत. हे ठा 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 ठाणेकर कोणासाठी दिलं आहे तर ठाणेकरांसाठी दिलं आहे आणि माझी साईन आहे की हा तुमचा चेक वटणार आहे आणि ह्या हा हा वटणारा चेक दिलेला आहे कारण मी एवढे दिवस काम करणार आहे पाच वर्ष. सो हा आम्ही चेक आज समाजातील काही लोकांना दिलेला आहे आणि पुढेही भविष्यात मी हा अनेकांना देणार आहे. धन्यवाद.